नमस्कार मित्रांनो, मी आहे संजय मानमोडे आणि आजचा आपला विषय आहे की कुणालाही उधारी का देऊ नये. मग तो जिवलग मित्र असो की सगळे नातेवाईक असो किंवा इतर कुणी असो, जर तुम्ही कुणाला उधारी दिली असेलच तर ती कशी वसूल करायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा बरं का. तर जास्त बकबक न करता थेट करूया व्हिडिओला सुरुवात. तर पहिले कुणाला उधारी का बरं देऊ नये याबद्दल थोडीशी माहिती देतो. त्याचं काय आहे ना, जेव्हा उधारी मागणारा आपल्याकडे येतो तेव्हा तो असं तोंड करतो बरं का, यार माझ्यावर खूप मोठं संकट आलंय रे, तुझ्याकडे पैसे असतील तर दे ना, अरे 2-3 दिवसात तुझे पैसे वापस करतो, यार माझ्यावर भरोसा ठेव ना, तुला आईची शपथ सांगतो मी तुझे पैसे कधीच बुडवणार नाही रे. आणि जर त्याला 2-3 दिवसांनी फोन केला तर तो काय म्हणतोय बघा, हा हा बाबा देईन तुझे पैसे, मी का कुठे पळून चाललोय. आणि जर 2-3 महिन्यांनी फोन केला, एकतर तो फोन उचलणार नाही किंवा मग तो आपला फोन कट करेल. मग आता त्याच्याकडे पैसे कसे वसूल करायचे? मग त्याची ही आयडिया सांगतो. एकदा काय झालं, माझ्या एका मित्राने 10,000 रुपये माझ्याकडून उधार घेतली. बरं घेतले तर घेतली, पण पैसे द्यायचे नावच घेईना. त्याला फोन केला की तो असंच म्हणायचा, यार मी आज इकडेच आहे, आज तिकडेच आहे, सध्या माझ्याकडे पैसे नाहीत, अमुक धमुक तमुक तमुक. महिनेचे महिने गेले आणि वर्षेचे वर्षे गेले. मग मात्र माझं टाळकं सटकलं. मी ठरवलं याला चांगली अदल घडवली पाहिजे. एक दिवस मी गुपचूप त्याच्या घरी गेलो आणि मी बघतो तर काय, त्याच्या बायकोच्या गळ्यात सोन्याचा हार, चांगले नऊवारी साडी घातलेली, त्याच्या लहान पोरांचे कपडे सुद्धा हायफाय, आणि त्याचा तर नादच खुळा. सोन्याची चेन त्याच्या गळ्यात, दारात त्याच्या टू व्हीलर गाडी उभी होती आणि LED TV तर इतकी मोठी होती, माझ्या अंदाजे तर त्याची किंमत 50,000 तरी असावी. मग माझ्या लक्षात आलं की याच्याकडे पैसे आहेत, परंतु हा आपल्याला चुत्या बनवतोय. तो टीव्ही बघण्यात मग्न होता आणि मी गपकन त्याच्या पुढे गेलो. मला बघून तर तो शॉकच झाला आणि तो मला म्हणाला, का आलास तू? मी त्याला म्हटलं, तू माझी उधारी दे बरं. तर तो असा चेहरा पाडून मला म्हणाला, यार माझ्याकडे पैसे होते रे, पण मागेच तुझ्या वहिनीचं ऑपरेशन झाल्यामुळे ते पैसे खर्च झाले. आता माझ्याकडे गायशाप घ्यायला पैसे सुद्धा नाहीत रे. तू पुढच्या महिन्यात ये, तुला मी नक्की पैसे देतो. मग मी इकडे तिकडे न बघता त्याच्या टीव्हीच्या पिना काढून घेतल्या आणि टीव्ही डोक्यावर घेऊन चालू लागलो. मग तो मला रागातच म्हणाला, अरे हे तू काय करतोस, कुठे घेऊन चाललास टीव्हीला? मी त्याला म्हटलं, माझे 10,000 रुपये आणून दे आणि हा तुझा LED TV घेऊन जा. मग काय, त्याने 10,000 मला जागेवरच मोजून दिले. <laughs> आणि अशा प्रकारे मी त्याच्याकडून पैसे वसूल केले. आणि तुम्ही पण असंच करायचं बरं का. कुणी पैसे जर नाही दिले त्यांच्या घरातील जास्त किमतीची वस्तू घेऊन यायची, पण आपली उधारी वसूल करायची म्हणजे करायचीच. समजलं का तुम्हाला? तर आता मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही हल्ली आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाहीत यार. मग आम्ही कसे काय व्हिडिओ बनवणार बरं? तर कृपया व्हिडिओला सबस्क्राईब तर कराच, परंतु शेअर, कमेंट आणि लाईक सुद्धा करा आणि खालची घंटी नक्की दाबा. तर मग मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.